सध्या चालू असणाऱ्या या लग्नाच्या सीझन मध्ये प्रत्येकालाच वाटतंय की माझा fitness असला तर मी किती सुंदर दिसले असते. Hello friends, welcome to my new channel fitness with Ashu. चला, आता सध्या चालू आहे लग्नाचा सीझन. सध्या चालू असणाऱ्या या लग्नाच्या सीझन मध्ये प्रत्येकालाच वाटतंय की माझा fitness असला तर मी किती सुंदर दिसले असते, किंवा आपल्याला या वाढत्या पोटामुळे आपल्याला कपडे हे अनकम्फर्टेबल वाटतायत, कोणताही ड्रेस घेतला, कपडा जरी घेतला तर आपल्याला येत नाही किंवा आपल्याला सूट होत नाही. त्या फंक्शनच्या आधी 15 ते 20 दिवस मी तुम्हाला काही workout चार्ट आणलेला आहे की त्या workout चार्टनुसार तुम्ही जर तो चार्ट फॉलो केला तर तुमचं महिन्यामध्ये 5 ते 6 किलो वजन कमी होऊन तुमचा जो वाढणारा पोटाचा घेर होता तो कमी होऊन जे लग्नाची डेट असेल किंवा फंक्शनची डेट असेल तर त्या डेटनुसार तुमचे कपडे हे तुम्हाला कम्फर्टेबल येणार आहे. तर चला, हाय कॅलरी बर्न होण्यासाठी काही 5 एक्सरसाइज जे तुम्हाला कमी दिवसांमध्ये यूज करून आपले वजन हे कमी करायचे आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या workout ला. या workout ला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही बॉडी वॉर्म अप करायचे आहे, जेणेकरून तुमच्या बॉडीला कोणताही क्रॅम्प येणार नाही किंवा कोणताही त्रास जाणवणार नाही. तर आता तुम्हाला मी 5 एक्सरसाइज सांगणार आहे की पहिली बॉडी वॉर्म अप करायची आहे, त्यानंतरच ह्या 5 स्टेप्स 50 रेपिटेशन 2 टाइम्स डेली मॉर्निंगला करायचे आहे. तर चला सुरुवात करूया आपली पहिली एक्सरसाइज. तर पहिली एक्सरसाइज आहे जम्पिंग स्क्वॉट. या पद्धतीने पायामध्ये अंतर घ्यायचंय, हात क्लोज करायचे, गुडघ्यामध्ये थोडंसं डाऊनला जायचंय आणि जम्प करायची. ओके, पाहू शकता या पद्धतीने. चला स्टार्ट करूया.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, सेकंड एक्सरसाइज आहे जम्पिंग जॅक. या पद्धतीने उभं राहायचंय, हात स्ट्रेट आणि जम्प करून पुन्हा हात टच करायचे आहे या पद्धतीने. हेच पाहू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला स्टेप करायचे आहे. स्टार्ट करूया.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तिसरी एक्सरसाइज आहे फास्ट फीट. या पद्धतीने पाहायचंय, आपण ज्या पद्धतीने रनिंग करतो त्याच पद्धतीने फक्त पंजांवरती रनिंग करायचंय.
पाहिलं, या पद्धतीने करायचं आहे. तर स्टार्ट करू.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फोर्थ एक्सरसाइज आहे हाय नीज. या पद्धतीने हाय स्पीडने करायचे. चला स्टार्ट करूया.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
Okay, last and best fifth exercise पाहणार आहे स्किटर्स जम्प्स. या पद्धतीने करायचे आपल्याला. क्रॉसमध्ये पाठीमाग पाय घ्यायचा पहा. ओके, या पद्धतीने करायचंय. चला सुरुवात करूया.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
लास्ट एक्सरसाइज झाल्यानंतर ना पूर्ण बॉडी थांबवायची नाही. Jump jump slow jump start ठेवायचे तुम्हाला, जेणेकरून तुमच्या हाय इंटेन्सिटी झाल्यानंतर ना तुमची बॉडी हळूहळू हळूहळू कूल होणार आहे, की जेणेकरून तुमच्या बॉडीला पेन होणार नाही. ओके,
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तर चला पाचही एक्सरसाइज कंप्लीट झालेल्या आहेत. त्यानंतर आपली body slow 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 body cooling करायची आहे, जेणेकरून आपल्याला हाय इंटेन्सिटी केल्यानंतर ना आपल्याला कोणताही त्रास होणार नाही आणि आपली ही लवकरात लवकर हाय कॅलरीज बर्न होऊन चांगल्या प्रकारे फॅट बर्न होणार आहे. या पाचही स्टेप्स तुम्हाला 50 रेपिटेशन 2 टाइम्स 20 20चे 4 सेट करून डेली मॉर्निंगला तुम्ही करू शकता, जेणेकरून तुम्हाला महिन्यामध्ये 5 ते 6 किलोचा रिझल्ट 100% मिळणार आहे. तुम्हाला कोणताही बाहेरचा पदार्थ खायचा नाही, जेणेकरून तुमच्या कॅलरीज जेवढ्या तुम्ही बर्न करणार आहे तेवढ्या तुमची बॉडी फॅट बाहेर निघणार आहे. तुम्ही जर बाहेरचे पदार्थ खाल्लात आणि तुम्ही एक्सरसाइज केला तर तुमचा त्यामध्ये काही बेनिफिट होणार नाही. त्यामुळे बाहेरचे पदार्थ टाळा, गोड पदार्थ टाळा, मैद्याचे पदार्थ टाळा, जेणेकरून तुमच्या कॅलरीज बर्न केल्या आहेत त्यामध्ये तुमचा फॅट बर्न होणार आहे.
छान प्रकारची बॉडी शेप तुम्हाला फंक्शन मध्ये छान प्रकारे मिळणार आहे. अशाच रेग्युलर मी एक्सरसाइजचे स्टेप्स घेऊनच येत असते, तर माझ्या पेजला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम आला किंवा कोणताही वेट लॉस करण्यासाठी कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला मी वरती नंबर देते. यस, मी रिझल्टसाठी मदत करेल. यस, माझ्या नंबर वरती दिलेला आहे 9511623213. यस, तर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला कोणताही व्हिडिओ जर पाहिजे असेल किंवा कोणताही क्वेश्चन असेल तर मला कमेंट करून विचारू शकता. Thank you. Jai Hind, Jai Hind Maharashtra.